आणि आपण आहे सध्या एका हॉटेलवरती आणि अ, मोरगावचं मैदान होतं आहे उद्या. त्या मैदानासाठी शाकीरभाई आणि मी निघालो होतो. मात्र अ, रस्त्यातच त्या ठिकाणी शाकीरभाईला अ, काही गाडा मालक आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या अगदी जवळ आहे, नारायण नारायणगाव ना, नारायणपूर, नारायणपूरचे गाडा मालक आहे आणि काही सुट्टी मेकर, धुरकरी सगळेच आहे.
नारायणपूर.
तर या लोकांचा आग्रह खातर या हॉटेलवरती थांबलो. आत्ताच जेवण वगैरे झाले आणि अ, सर्वांचं म्हणजे एक या ठिकाणी पाहुणचार झाला थोडक्यात. आणि आदर म्हटलं तर अ, कमीच. आपल्यासोबत शाकीर भाई. शाकीर भाई, काय सांगाल, बऱ्याच दिवसानंतर अ, मैदानात जात आहे.
आता बरेच दिवस झाले, घरचे पण काही कामं ते चालू होते, त्या हिशोबानं काही जमलं नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आता चाललो मोरगावच्या मैदानाला. आता जोडीदार ते भेटले होते, जेवण ते झालं सगळं.
बरं, जोडीदार कसं काय संपर्क झाला?
संपर्क आता पहिल्यापासूनच आहे. याच्या अगोदर एक मैदानात तिकडं आपले चिमण्या आणि राजा पळाली होती, आपला काय का मैदान तो तुर्काबाद खराडी, जबके त्या टायमापासून आता भेट झाली.
हम्म. हम्म. बर. हम्म.
मग जेवायला त्याला थांबलं, त्यांना जेवण ते झालं. काय असं आता
हम्म. अ, कोण कोण आहे, नावं वगैरे काही काय आहे?
नावाचा हे इस्माईल भाई
हां, तुझं नाव काय?
मुसाभाई अरबाज भाई.
अरबाज भाई.
मुसाभाई.
तुमचं नाव?
मुसा पटेल.
मुसा पटेल. काय करता तुम्ही? अ, गाडा मालक आहे?
हा, शेती शेती चालतो, ऊसाच ऊसाच धंदा आपला सध्या.
हम्म.
हा.
बर. जुने अ, दुर्करी पण आहे, जुने जॉकी. काय नाव तुमचं?
हा, पिंटू भाऊ दूरकरी.
पिंटू भाऊ दुरकरी.
हां, आता नाही, आता नाही बसत मी गाडीवर, गाडी सोडून दिली.
आता गाडीवर बसता का? का बरं? हं?
पायात रोड पाय तुटल्यामुळं मी रा गाडी हाणं सोडून दिलेलं आहे. आता मी गाडी घेतलेली पिकअप, तर माझ्या गाडीमध्ये बैला शर्यतीचेच बैल असतात नेहमी.
बर
आपल्या मित्रांचे, इस्माईल भाईचे, मुसाभाईचे जे बैल असतात.
बर.
लांब लांब जात असतो मी मैदानाला बैल घेऊन.
शाकीर भाई ओळखता मग आता?
हा, शाकीर भाईला ओळखतो मी भरपूर.
तुम्ही तुम्ही जुने जॉकी, आता ते नवीन जॉकी.
हां, नाही नाही, भरपूर दिवसांना ओळखतो मी त्यांना, पण त्यांचा माझा संपर्क नाही आहे.
हम्म, हम्म.
आता मी त्यांना ओळखतो.
एकाच जिल्ह्यात राहून संपर्क नाही म्हटलं.
नाही नाही नाही, म्हणजे बोलणं नाही झालं आमचं, म्हणजे असं
हां हां.
नंबर का?
अच्छा.
हां बोलणं नाही झालं, नाही तर मग मी ओळखतो त्यांना.
मैदानात राहतीच भेट जाणू.
तुझं काय हां,
हां, मैदानात ते मला बघतात ते.
फयाज शेख.
फयाज शेख. तू काय करतो?
काय नाही, शेती.
शेती करतो.
शेतीचा.
तुमचं?
अरबाज
अरबाज. बर. सगळेच अं, जवळचे संपर्क आहे शाकीर भाईच्या.
हा,
आणि अं, काय जेवणासाठी थांबले होते?
आता त्याने आग्रह केला थांबा म्हणून, तर मागं सिटीत भेटले होते म्हणजे जेवायला कुठं तरी थांबून आणलं, काही अडचण नाही थांबू.
हम्म. बर.
पुढं आल्यावर फोन केला त्यानं.
अं, कोण कोण आज कोणते कोणते बैल गेले बरं मैदानासाठी?
आज चिमण्यात जाईल आपला एक तास
चिमण्या गेला. आणि राजा सम्राट
राजा सम्राट पुढच्या महिन्यात.
पुढ पुढच्या महिन्यात.
हा,
बरं, आज अं, किती दिवसानंतर तुम्ही मैदानात चालले? कारण की मागचं एक मैदान झालं, त्या मैदानाचं काय झालं होतं? एकवीस तारखेचं मैदान होतं ना?
मागचं पाऊस पडला होता तिथं, मैदान कॅन्सल झालं होतं.
हम्म. वीसचं की एकवीसचं मैदान होतं?
एकवीसचं मैदान होतं ते.
हां, पावसामुळं कॅन्सल झालं.
हा, पावसामुळे कॅन्सल झालं होतं.
तिथं कोणासोबत अं, पायरा होता चिमण्याचा?
चिमण्याचा बावऱ्याबरोबर पायरा होता.
बर.
हा,
आणि आता हा पायरा तर उद्या कळणच लोकांना.
हा,
उद्या चांगलं नियोजन आहे का पण?
उद्या पण चांगलं नियोजन आहे.
बर.
हा, टॉपचंच नियोजन.
राजाला काय काढत नाही शाकीर भाई?
राजाच काही नाही, थोडं छातीत दुखत होता, त्याच्यामुळं आता एक आठ दहा दिवसांनी काढणार त्याला.
हां बर.
हा.
काय सांगाल बरं शाकीर भाई, आता बऱ्याच दिवसांपासून मी तुमच्या सोबत जातो येतो, प्रवास करतो, बरेच लोक बाहेरच्या जिल्ह्यातले लोक पण भेटतात, ते तुमच्यावर प्रेम करता आणि काही ठिकाणी चहासाठी आग्रह होतो, काही ठिकाणी जेवणासाठी आग्रह होतो.
हा, आता सगळ्यांचंच प्रेम आहे आपल्यावरती, पण त्याला बी आपलं दोन शब्द बोलणं गरजेचंच आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळंच आपला एवढा मोठा नाव झाला.
हम्म
त्याच्या काहीतरी आपल्याला आशीर्वाद असन, त्याच्यामुळं आपण एवढं पुढं पण गेलो.
तुमचा जिल्हा सोडून बाहेर जिल्ह्यात तर प्रेम मिळत होतं, पण आज
बाहेर जिल्ह्यात बी आणि आपल्या जिल्ह्यात बी भरपूर प्रेम आहे.
हम्म आज स्वतःच्याच शहरामध्ये आज इतकं प्रेम मिळतंय, या लोकांच्या आग्रहा खातर तुम्ही जेवायला थांबले.
हा, हो. आता कुठं पण समोर समोर समजा असं रस्त्यांना जायच टायमाला पण कोणी म्हणतं चहा प्या ये, मग दोन मिनटं चहा मी बी घेणं पडतीस, कोण शब्द टाळणं पडत नाही.
हम्म मागे पण तुम्हाला शहरातले कोणी पोलीसवाले त्यांनी जेवू घातलं होतं म्हणे.
हा, घालतेच आता, होते सगळे ओळख आता ते बैलगाड्या क्षेत्राचा ओळखच तशी.
हा बर. हा बरं
हा,
काय होतो बरं प्रसंग सांगा एकदा कॅमेऱ्यात. आता बाहेर पण तुम्ही हॉटेलवर एका ठिक एखाद्या ठिकाणी बसले तर तिथं अचानक कोणीतरी ओळखून घेत तुम्हाला.
आता
माईक जवळ घ्या थोडं,
वळ ओळखत म्हणजे आपले बैलामुळंच सगळी ओळख होती.
माईक जवळ घ्या. हम्म
सगळे पण मुलाखत आहेत तुमच्यामुळंच अशी मुलाखत ते पाहता, तुमच्यामुळंच काहीतरी जास्त चर्चेत राहतो आम्ही बी.
हम्म हम्म बरं, आमचं काम आहे, आमचं काम आहे सर्वसाधारण गाडा मालकाचं श्रीमंत गाडा मालक पण वरती आले पाहिजे, सगळेच उजळता आले पाहिजे.
हा हा हा.
आणि आवर्जून सांगाल मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात गाडा मालक आहे आणि हळूहळू या गाडा मालकांना प्रकाश झोतात आणायचं काम मी करतोय आणि करणार इथून पुढे देखील. तर लवकरच भेटू उद्याच्या महिन्यात. धन्यवाद.